आणि आपण बघूया आता आपला मोदक. वाव! नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत ओरिओ मोदक. तर आता गणपती चालू होतील, म्हणजे काहीच दिवस गणपतीसाठी बाकी आहेत आणि आपण आता बघणार आहोत ओरिओ मोदक, गणपतीचा एक स्पेशल फेवरेट ओरिओ मोदक. चला तर आपण आज रेसिपी सुरुवात करूया. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला काही जास्त लागणार आहे, झटपट करणारे होणारे मोदक दाखवणार आहे तुम्हाला. तर ओरिओ बिस्किट आणि दूध इथे लागणार आहे थोडंसं. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर अशी आपण याच्या आतली क्रीम काढून घेणार आहे, वेगवेगळी करणार आहे, अलग अलग दोन्ही. अशी क्रीम सर्व बिस्किटची काढून घेऊ आपण. तर आपण बघू शकता इथे बिस्किट आणि क्रीम वेगवेगळी आपण केलेली आहे. आता मिक्सरमध्ये आपण ह्या बिस्किटांना बारीक करून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही बारीक अशी पावडर झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. चला तर आता याच्यात आपण दूध टाकून एक गोला तयार करून घेऊ. असा गोला तयार करून घेऊया. आपण थोडं थोडं दूध टाकू आणि मग गोला तयार करू, नाहीतर पातळ होण्याची शक्यता आहे असते. असं थोडं थोडं टाकूया. बघू शकता तुम्ही हे इथे पीठ रेडी झालंय. हे इकडे दूध आहे आणि हे इकडे आपली क्रीम आहे. म्हणजे असं चांगलं असं भरून घ्यायचं, बघू शकता. आणि आता आपलं मोल्ड खोलूया आणि आपण बघूया आता आपला मोदक. वाव! बघू शकता तुम्ही आपला मोदक कसा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपल्या मोदकाला कशी डिझाईन आलेली आहे छान अशी. आणि अजून तुम्हाला 4-5 मोदक करून दाखवते.
सगळे मोदक आपण असे तयार करून घेऊया. आणि हे इन्स्टंट मोदक आहेत. गणपती तुम्ही कधी सुद्धा असे झटपट बनवू शकता, बिना गॅस चालवता. खूप छान बनतात आणि टेस्टी पण लागतात. एकदा करून नक्की करून बघा आणि कसे झालेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपले मोदक इथे बनवून रेडी आहेत. बघू शकता किती छान असं जाऊया जाऊया. बघू शकता किती छान आकार आलेला आहे. चॉकलेट मोदक आपले रेडी आहेत आणि चविष्ट असे. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले ते. ही इन्स्टंट मोदक रेसिपी तुम्ही गणपतीत नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करा कशी झाली ते मोदक. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.